नमस्कार मित्रांनो, मी kokani shravan. तर आज आहे गुढीपाडवा, नववर्ष, मराठी नववर्ष. तर आमच्याकडे झाली, माझ्या मोबाईलला आणि गोप्रोला स्टोरेज नव्हतं म्हणून व्हिडिओ काढता नाही आले. पण हे बघा, ही आपली आमची गुढी. पण ही इथलं का दाखवता नाही आलं तुम्हाला, पण मी तुम्हाला आज मामाकडची गुढी दाखवतो, कारण की त्यांच्याकडचे सगळे मुंबईला असल्या कारणाने आम्हाला करावं लागतं. तर आता मामाकडे चाललो आहे, तिकडची गुढी दाखवतो तुम्हाला. तर इथं आता मम्मी गुढीसाठी जी लागते काठी, ती काठी तोडायला आले. हे बघा, अशी मेथीची काठी तोडली जाते. असे बेट असतात मेथीचे, त्याच्यातली एखादी काठी गुढीसाठी वापरली जाते. बऱ्याच जणांच्या गुढ्या उभ्या झाल्यात, ते बघा तिथे त्यांची पण झाले, इकडे पण झाले, आता इथे चालले. आता आपण मामाची इथे उभी करायला आलो आहे. तशी नीट तासून घ्यायचे, चेचे हे पुढचे असतात लागणारे, हे काढून घ्यायचे. आता आपण तिथे मामाच्या इथे जाऊन गुढी लावूयात. आज पावसाचं वातावरण पण आहे, कालपासून जरा पावसाचं वातावरण दमट दमट वातावरण झालं आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. नैवेद्यासाठी जी पानं लागतात गुढ्याची, ते आता आणायला आलो आपण इकडे आपल्या रस्त्याला. या साईडला कुठंतरी असतील, या साईडला मी आलो आहे ना कधी आणायला, कारण की आपल्याला तिकडे आपल्या जवळच भेटतात, तिकडून घेऊन जातो. पण इकडे कधी आलो आहे ना, बघूया तिथे कुठे आसपास भेटली तर, नाही तर आपल्याला तिकडे खालीच जावं लागणार आहे. तर हे बघा, इथे कुड्याचं झाड आहे आणि तो आताच त्याच्यावर पालवी फुटले परत नवीन. तर त्याचे आता बारके पाण्यात ते आपल्याला काढायला लागतात, कारण की इकडे आसपास कुठे मोठं झाड दिसत नाही. आणि त्यांना तोडायची पण एक पद्धत असते, ते असे तोडायला लागतात, नाही तर देठ नाही पूर्ण तोडायचं, की असं फक्त तोडायचं, एवढं अर्धं आलं पाहिजे, अर्धं तिथेच राहतं. तर या साईडचं पण तोडून घेऊयात. तर आपण नाजूक नाजूक फुलं आपले पानं घेतलेत ते आपल्याला उपलब्ध झाली. इथे मोठे कुठे भेटले ना म्हणून आपण छोटीच आणलेत. परंतु आपल्याकडे म्हणजे कोकणात तरी आमच्याकडे देवाला नैवेद्य ह्या कुड्याच्या पानावर दिला जातो. जरी उपलब्ध नसली तर वडाचं किंवा फणसाचं ते पण नसले, ते जर जमत नसले तर मग आपलं केळीचं पण त्याच्यावर दिलं जातं. पण जास्त तर कुड्याच्या पानानेच नैवेद्य दाखवला जातो देवाला. तर हे पहिल्यापासून अशी रांगोळी काढण्याची परंपरा आपल्याकडे, पद्धत आहे. तर ती अशी रांगोळी काढली आहे ते सणावाराला. आणि जर पहिल्या काळात कसं रांगोळी वगैरे आणायची नाही लोकं, जे आपल्या भाताचा कुंडा असतो, भाटकुटं म्हटलं जातं त्याला, तर त्या कुंडापासून रांगोळी बनवली जायची. त्या कुंडाला जाळून त्याच्यात जे काळं काळं जे जळलेलं असायचं, भुरं झालेलं, ते काढून त्याच्या आतमधलं जे व्हाईट व्हाईट राहायचं त्याच्याने आपण इकडे रांगोळी बनवायची. आमची मामा अजून पर्यंत अशी रांगोळी बनवायची.
हो, बांधायला बना तिथला क्लास. हो, फुलं आण दोन.
गुढीपाडव्यानिमित्त सर्वांच्या घरोघरी गुढ्या उभारण्यात आल्या आणि या गुढ्या उभारून मराठी दिनाची सुरुवात, मराठी बारशाची सुरुवात साजरी करण्यात आली. तर आता तिकडे पूजा वगैरे चाललेत. आणि तिकडे आमच्या मामाची पण झाली, इकडे नावल्यांची, इकडे सोलकरांची आणि आमची पण झाले. आता आम्ही चाललो आहे घरी, देवाला जे नैवेद्य लागतं ते करायचं आहे. तर आपण व्हिडिओ इथं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला.